माजी आमदार संदीप बाजोरिया यांनी यवतमाळ शहरातील रस्त्याच्या दुर्दशेवर गुरुवारी शहरात वेगळे असे आंदोलन केले आहे. गार्डन रोडवर छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आहे, तसेच हा सिव्हिल आणि शासकीय कार्यालयाकडे जाणारा शहराचा प्रमुख रस्ता आहे. या रस्त्याची दुरावस्था झाली असून त्यात मोठे मोठे खड्डे पडले आहेत. माजी आमदार बाजोरिया यांनी आपले कार्यकर्ते आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेत आपल्या पद्धतीने या रस्त्यावर गुरुवारी आंदोलन करीत त्यांनी रस्त्याच्या खड्ड्यामध्ये हार फुले अर्पण केले. नागरिकांनी रस्त्याच्या दुरावस्थेवर आपला संताप व्यक्त करून फलक झळकविले. सोबतच टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडी काढून भजन मंडळीही या आंदोलनात आमदार संदीप बाजोरिया यांच्यासोबत सामील झाले. यवतमाळच्या मुख्य रस्त्यापैकी एक असलेला गार्डन रोडवरील या द्रुतगती महामार्गाची अवस्था बघून स्थानिक आमदारांनी पाच वर्षात मतदारसंघात काय विकास केला हा प्रश्न या आंदोलनाच्या निमित्ताने माजी आमदार बाजूने यांनी उपस्थित करीत या आंदोलनाद्वारे त्यांनी स्थानिक आमदार व अन्य प्रशासनाचे लक्ष वेधले. राष्ट्रवादी काँग्रेस शहर पक्षाचे राज्य उपाध्यक्ष तसेच माजी आमदार बाजोरिया यांनी यवतमाळ शहराला गुन्हेगारी मुक्त, भयमुक्त करण्यासोबतच शहर विकासाभिमुख करण्यासाठी रस्त्यासाठी चंग बांधला आहे. यवतमाळ शहरातील रस्त्याची दुर्दशा आणि शहरातील भकास आणि भंपक झालेल्या रस्त्यांना तिलांजली वाहण्यासाठी भजनी मंडळाला सोबत घेऊन आज माजी आमदार बाजोरिया यांनी थेट दिंडी काढली आणि या रस्त्यावर पडलेले मोठे मोठे खड्डे बघून त्या रस्त्यांना झेंडूची फुले अर्पण करून आपली श्रद्धांजली वाहिली. यावेळी उपस्थित शहरातील अनेक संतप्त नागरिकांनी विद्यमान आमदारांवर रोष व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.